मुख्यमंत्री eknath shinde आज नाशिक दौऱ्यावर आहेत. hemant godse यांच्या प्रचारासाठी शिंदे नाशिकमध्ये असतील आणि गेल्या 4 दिवसात दुसऱ्यांदा मुख्यमंत्री eknath shinde हे नाशिक दौऱ्यावर आहेत. hemant गोडसेंच्या प्रचारासाठी शिंदे आता मैदानात उतरलेले आहेत. आज त्यांचा नाशिक दौरा आहे. गेल्या 4 दिवसात दुसऱ्यांदा मुख्यमंत्री शिंदे नाशिक दौऱ्यावर येत आहेत. hemant godse हे महायुतीचे आता नाशिक लोकसभेसाठीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी म्हणून शिंदे नाशिक दौऱ्यावर आहेत. मागच्या 4 दिवसात दुसरा दौरा आहे हा शिंदेंचा नाशिकमधला. तिकीट वाटपाच्या वेळेला सगळ्यात जास्त नाराजी नाट्य कुठे पाहायला मिळालं असेल राजकीय नेत्यांमधलं तर ते नाशिकच्या जागेसाठी आपण सगळ्यांनी पाहिलं आणि अखेर hemant गोडसेंच्या पदरात ही जागा पडली, त्यांना तिकीट हे दिलं गेलं महायुतीकडून. मात्र आता त्यांच्या प्रचारासाठी ही सगळी लगबग सुरू आहे. मुख्यमंत्री eknath shinde आज नाशिक दौऱ्यावर आहेत hemant गोडसेंच्या प्रचारासाठी आणि गेल्या 4 दिवसातला मुख्यमंत्री eknath shinde यांचा हा दुसरा नाशिक दौरा आहे. hemant गोडसेंच्या प्रचारासाठी म्हणून आता शिंदे स्वतः मैदानात उतरलेले आहेत. आज ते नाशिकमध्ये असतील. प्रतिनिधी खुशाल पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत. काय या संदर्भातले तपशील आहेत खुशाल? आज मुख्यमंत्री दुसऱ्यांदा मागच्या 4 दिवसामध्ये नाशिकमध्ये येत आहेत, काय नेमकं वातावरण सध्या नाशिकमध्ये आहे?
रिद्धी, खरं तर गेल्या 2 दिवसापूर्वीच मुख्यमंत्र्यांचा दौरा जो आहे तो नाशिक या ठिकाणी आले होते. कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी झाला होता. मात्र या संपूर्ण पार्श्वभूमीवरती महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात आघाडी घेतलेली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात कुठेतरी राजाभाऊ वाजे यांच्या बाजूने संपूर्ण वातावरण दिसून येत असल्यामुळे नाशिकची जागा हातातून जाते की काय अशी भीती जी ती या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराची दिसून येते. hemant godse यांचं नाव उशिराने जाहीर झाल्यामुळे प्रचार करायला कमी वेळ मिळाला, त्यामुळे नाशिकची जागा हातातून जाईल या भीतीपोटी नाशिकमध्ये खरं तर मुख्यमंत्री जे महायुतीच्या नेत्यांशी चर्चा करणार आहेत. जे महायुतीतले पक्ष आहेत त्या पक्षातल्या स्थानिक नेत्यांना जे डॅमेज कंट्रोल जो आहे तो भरून काढण्याचा प्रयत्न जो आहे तो मुख्यमंत्र्यांकडून या ठिकाणी केला जाणार आहे. खरं तर नाराजी नाट्य काही दिवसापासून नाशिकच्या या जागेसंदर्भात सुरू होतं. महायुतीतले काही घटक पक्षातले जे स्थानिक नेते आहेत त्यांच्यामध्ये नाराजी होती. छगन भुजबळ देखील नाराज होते. कालच छगन भुजबळ हे प्रचारात उतरलेले होते. त्यामुळे आता हा संपूर्ण पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री जे ते नाशिकवर लक्ष केंद्रित केलेले आहे. खरं तर ही जागा हातातून जाईल ह्या भीतीपोटी आता स्वतः मुख्यमंत्री जे ते नाशिककडे लक्ष दिलेले आहे. आज संध्याकाळी मुख्यमंत्री जे ते नाशिकात येतील आणि महायुतीतल्या सर्वच नेत्यांशी चर्चा करणार आहेत, बैठका घेणार आहेत. या संपूर्ण पार्श्वभूमीवरती नाशिकच्या जागेवरती आता एकूणच मुख्यमंत्र्यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. रिद्धी.
जी खुशाल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.